संपतराव अजून काय येत नाही? किती वेळाची आलेली आहे मी. काय वैताग आहे बाई, कुठं दिसेना पण लांब लांबपर्यंत. अजून आले नाही. येऊन जायचं ना, किती वेळपासून आलेली आहे मी.
हां, आईला अंजली वाट पाहत असेल.
अजून आले नाही, कुठं गेले न कुठं नाही काय माहिती.
नाही नाही म्हणत होती, पण तिला आपण कसं तरी आता तयार केलंय.
केव्हाची येऊन बसलेली आहे मी.
काय गे, नाराज झाले काय?
गोरी गोरी एवढा वेळ कोणी लावतं का बरं? केव्हाची आलेली आहे मी. हा, किती वेळची येऊन इथं उभी राहिली, योग्य वाटतं का ते?
आता मला काय माहिती, मला काय माहिती तू 15 मिनिट पहिले येऊन बसशील.
हा, मग पटक्यान यायचं ना.
तुला 12:15 टायमिंग दिला होता ना.
हा, पण तुम्हाला योग्य वाटतं का? किती वेळची आलेली आहे मी.
बरं जा दे, नका नाराज हो बा.
नाही, मग नाराज व्हायसारखंच वागता ना तुम्ही. कशाला नाराज होता बरं?
आता काय त्याच्यामध्ये?
नाराज व्हायसारखंच वागता ना.
बरं आता झाली चूक बाबा, इथून पुढे नाही करणार.
पण अहो, रस्त्यावर असं कुठं असं बोलून सन्नी थांबवायचं
मग
आहे का कोणी चांगलं?
अरे काय टेन्शन नको घेऊ. हे आपलं तुला माहिती आहे ना, आपलं शेत आहे ना, आपल्या शेतातच बोललो ना तुला.
हा, पण शेतात पण भीतीसारखंच असतं ना.
घाबरायचं नाही इथं.
हा
घाबरलं ना तो अजून लोक घाबरवतं मग.
हा, तुम्ही असल्यावर काय घाबरायचं, संपर्कावर असल्यावर काय घाबरायचं.
हा मी असलो घाबरायचं नाही. हा माझं नावच काफी इड लय दारार आहे माझा आला.
हा, बरोबर आहे का? हा ना बाबू, मग काय म्हणता?
हा काही नाही, मस्त. बरं जाऊ दे ना, तू तुझ्या ताईकडे विषय काढला होता की नाही?
हा, ताईला ताईला मी विचारलंच नाही, गपचीप आली.
बरं झालं सांगितलं नाही, नाही तर लय डोकं उठलं असतं.
हा हा का?
हा
मग ताईला कशाला सांगत बसायचं, सांगितलं असतं तर वाढवा झाला असतं.
हो ना.
गपचीप निघून आले मी, तुम्हाला भेटायचं होतं म्हणून.
बरं जाऊ, तुला माझ्याविषयी काही शंका तर नाही ना आता?
नाही, काहीच नाही. नाही,
तुला लई जीव लागेल मी.
चालेल ना.
पण बरं झालं तुला काही पोरसोर व्हायला नाही पहिलं, नाही का?
हां हां, का बरं?
नाही तर लई वांदे झाले असते. कारण माझं म्हातारं लय अवघड आहे, त्या लहान पोरं सण नाही होते.
काढून देऊ आपण त्यांना घराच्या बाहेर.
नाही नाही नाही, काढून कसं काय द्यायचं?
मग कशाला ठेवायचं त्यांना?
नाही रे बाबा, लय लय जीव लावित.
अहो आता ते चालूच आहे ना, रीतिरिवाज तीच चालू आहे ना.
नाही रे, मग काय उपयोग आहे?
सासू सासऱ्यांना काढून द्यायचं, आपणच राहायचं.
आपण जर त्यांना काढून दिलं नाही, आपल्याला उद्या पोरं होतील, ते आपण लहानचे मोठे करायचे आणि पुन्हा ते ना आपल्याला काढून द्यायचं, मग आपण कुठं जायचं?
हां हां हां, हे पण आहे.
मग त्यापेक्षा आपणच आपल्या आईबापाला जीव लावायचा.
हां हां, पण आता ती रीतच चालू आहे ना हो.
ती चुकीची रीत आहे ना.
हा का?
मग चुकीचं काम आपण कसं काय चुकीचं काम करायचं?
हा, हे आहे बुवा, आपले आहे बा विचार आपले चांगले, पण ती रीत चालू आहे म्हणून मी तुम्हाला बोलली, सासू सासऱ्यांना काढून द्यायचं आणि आपणच राहायचं.
मग मग नाही नाही, चुकीच्या रीती आपण, अरे ते भंगार लोक, त्यांना वळणं नाही, ते लोक असं करत्या.
हां हम्म.
हं, आपल्याला माझ्या बापाने एवढे संस्कार लावले, आईने एवढे चांगले संस्कार लावले, तुझ्या आई बापाने तुला चांगले संस्कार लावले, आपण असं करायचं का?
हम्म. बरोबर आहे. हां, नाही, चुकीचं आहे वय.
मग बरं ऐक ना, चाल ना आता आपण आहे ना, आपण काय करू, आपल्या गोठ्यामध्ये जाऊन बसू मस्तपैकी.
ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. हां हां हां, चालेल ना. हम्म.
बरं ऐक, हा तुझ्या हातात दे, हातात दे.
हां,
तुला पण मग साथ देशील मला आयुष्यभर?
हो, डेली.
तू आता ह्या नवऱ्याला ना काही सांगितलं नाही, आता जाऊच नको डबल.
नाही.
त्याचा फोन आहे डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं.
बाबू, डायरेक्ट ब्लॉक.
हां, त्याचा फोन आला ना डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचा.
हां,
हां, ब्लॉक करायचं पण फोनच घ्यायचा नाही.
चालेल.
चल मग तिकडं चल.
चला.
हां, आणि साथ आहे ना सोडायची नाही बरं का एकमेकाचे.
हां, नाही. हं, हं.
नाही तर मग काय असं अर्ध्यावरती सोडून द्यायचं, मग त्याने काही मजा नाही आहे.
हं. हं. चालेल ना.
आणि गाजरा वहिनीला आहे ना लगेच सांगू नको बरं का.
हां. नाही का?
हां, मग ती काय होईल तिला आपण हळूहळू माहिती माहिती पडेल ना.
हां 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 हां.
हां, आपण भेटत जाऊ, तिला हळूहळू माहीत पडेल बरोबर.
हं.
पण हां, तिला जर एकदम ते झालं ना तिचं डोकं जाईल सणकून.
चालेल. हं. हं.
ती म्हणशील तुला पहिले म्हणत होते तर पहिले मी तुला पाहिलंच आलं नाही माहिती का.
हां हां का?
हां, त्याच्यामुळे तिचं लय डोकं फिरेल.
बापू, नाही सांगायचं. आणि त्यांना कळालं मग?
हां, नंतर कळालं तर कळालं, नंतर काय करणार आहे, घ्यायचं रजिस्टर करून त्याला काय.
कळालं मग? हा का? चालेल.
हां, नंतर कळून बी काय होणार आहे. हां, चला आता इकडे जाऊन मध्ये जाऊन बसू मस्तपैकी निवांत.
हां हां हां. चालेल.
रबीला येड्यावानी करते ते जर बोलायला फक्त मनावर नाही घ्यायचं एवढं.
हा का?
हां हां, मग काय ये इकडे हे बाजूने अशी ये बाय, आमच्या शेळ्या बकऱ्या गाई टेन्शनच नाही, लय भारी काम आहे.
सांभाळून घेईल मी त्यांना, काही टेन्शन नका घेऊ. हां, चांगलं आहे ना.
आणि ही मोटरसायकल फक्त म्हाताऱ्याला घेऊन देईल इकडे फिरायला.
हं. हो का?
हा ये बस बस इकडे बस, गप्पा मारू मग बस याच्यावरती.
बरं आहे. बोला, काय म्हणता मग?
बरं जाऊ दे मोरू दे.
सांभाळून घेईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, सांभाळून घेईन त्यांना.
हां, येशील ना?
हो.
ते मग तेच तर मला तुझा स्वभाव आवडतो.
हां.
मी ऐकलं होतं गजरा वहिनीकडं का ती म्हणे माझी बहीण इतकी समजदार आहे, म्हणजे मला नाही सांगितलं, त्यांच्या गप्पा चालू होत्या.
काय? हां. हं. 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 हां हां.
बकुळी आहे ना, बकुळीच्या तिच्या गप्पा चालू होत्या, म्हणे माझी बहीण इतकी भारी इतकी भारी म्हणे, इतकी जीव लावी ती.
हो का? हं. हं.
पण ते तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं काहीतरी झालंच वाटतं ना, तरी तू सगळं सोडून दिलं.
हो हो.
हां ना, नवऱ्याला सांभाळून घेते असं तसं.
हं. सांभाळावंच लागतं ना हो, काही झालं तर मग आता काय करायचं?
पण मग आता तिकडे काय कारण सांगशील नवऱ्याला?
आता काय कारण सांगेल, जे सांगता येईल ते.
काय कायला पण मग असं थोडीच आहे. आता आपल्याला समजा लग्न करायचं ठरलं, रजिस्टर करायचं ठरलं, मग तुला पहिले तिकडून मग तोडावं लागेल ना, फारकत घ्यावं लागेल तुला पहिले.
मग हं.
आत्ताशी पाहिली, 4 दिवसापासून नवरा पाहतोय, कुठं गेली न कुठं नाही, कुठं गेली न कुठं नाही. त्यांना घराची माती थोडी केली आणि ही या भाडखाऊ बरोबर हिंडू राहिली काय?
काय म्हणता?
मस्त वाटतं ना, जाऊ दे पाहू दे तिला.
काय म्हणता? हा का?
का ग?
नाही <gasps> माझी बहीण आली.
अगं 4 दिवसापासून माम येवण्याने घराची माती थोडी केली. तुला पोरांची ओळख नाही राहिली, नवऱ्याची ओळख नाही राहिली, आणि तू या भाडखाऊ मागे हिंडू राहिली काय?
अय वहिनी नीट बोल,
ताई,
हा, नीट बोल म्हणजे
बाडगाव काय राहतं मग?
ताई,
लाज वाटते काय? तिचं लग्न वयले.
मी कोणती तुझी बाड खाल्ली?
हा,
मग लग्न व्हायला तर मग काय झालं?
मी सांगत होते,
मग तिचं लग्न वयले, तिला 2 पोर आहे.
मी
मग तिला आता इकडून
हा, आणि
बोलत होते, मी
तिकडून तयार केली, मी हा
4 दिवस
बोल
म्हणली माहिती का मला?
म्हणजे तिला हा म्हणायला काय, तिला काय कुणी मागे विचारणार पुचणार कुणीच नाही काय?
नाही हो, माझी माझी बहीण.
4 दिवसापासून खुशाल घेऊन हिंडू राहिले.
मी बोलत होते ताई, मी बोलली ताई.
तू घाबरू नको, घाबरू नको, हा घाबरू नको, आपण काय पळून नाही गेलो, त्यात काय एवढं.
नाही, माझी बहीण नाही, डेंजर आहे माझी बहीण. नाही नाही नाही, मी घाबरते ना पण तिला.
अरे बाबा, पण 4 दिवसापासून ठू माळ्यामध्ये, ठू शेजारच्या घरात, ठू मित्राच्या घरी, ठू लॉजवर, असं कवर घेऊन हिंडणार आहे.
तिचा नवरा माझ्या घरी येऊन बसलाय गुडघ्यात डोकं घालून.
नाही ताई, असं काही नाही केलं त्यांनी.
हा?
काय मी अजून काही केलं नाही.
नाही. नाही ताई.
मग 4 दिवसापासून नुसतेच गाडीवर येऊन घेऊन हिंडू राहिले, पेट्रोल
फक्त हा
हा,
नासू राहिले.
मग संध्याकाळी येते ना
कुठंच नाही.
आणि यांनी याचं पेट्रोल तशी
ती रात्री.
नाही.
याची द्यायची, याची टाकी तशीच फुल ठेवली आणि गाडीचंच पेट्रोल नासू राहिले का तुम्ही?
नाही ताई, तसे तसे नाही, नाही ना ताई, तसे नाही ते फक्त एवढं बोलले का ताईला काही घाबरू नको बुवा.
अगं पण तुला लाज वाटायला पाहिजे ना, तुला 2 पोर आहे ना.
हा, माहिती आहे ना ताई मला, पण आज मी बोलली.
हा, कुशाला उठली आणि बसली त्याच्या गाडीवर.
पोर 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 कधी झाले?
मी बोलली. हा, पोर आहे. मी बोलली त्यांना, मी बोलली.
हा, तुम्हाला सांगितलंच नाही पोर झाले म्हणून.
मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही असं का बरं करताय? बाय ताई.
हा वहिनी माली ना, वहिनी माली ना सांगितलं मला पोरं.
स्वतःच तर जमाना नाही, नाही स्वतःच तर जमाना आणि दुसऱ्याच्या
मग आता तू बोलली नाही पोर सोर काहीच नाही म्हणे.
मी बोलली, मी बोलली, मी बोलली ना हो
परपंचाचं वाटोळं करायचं चालवलं काय?
अगं तुझे एकच पहिल्या बाईचे त्याच्यावाले ते पोर
तुम्हाला. नाही, पहिल्या बाईचे नाही, माझ्याच वाले. मी सांगितलं ना बरं का यांना, तरी मला म्हणे तुझ्या बहीणला घाबरू नको तू.
2 पोर आहे, 2 तिला,
पोरायचं मला माहितीच नाही.
पण
आणि पोरांचं माहिती असतं मग.
मग थोडा विचार केला असता ना.
म्हणजे लोकांचा संसार मोडायचा ना आपला घडायचा, अशाने संसार वात्या काय मग?
नाही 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 नाही, संसार बिंसार काय मोडला नाही मी, मला पसंत होती ती. असं
हा,
नाही, मी सांगितलं.
बी तुम्ही म्हणल्याच होत्या ना ही.
मग पसंत होती म्हणजे तुम्हाला कोणी पसंत पडलं? मग या अशा लोकांच्या बायका घेऊन हिंडायचं का गाड्यांवर?
अहो बाय आयला.
मी आधीच बोलत होती बरं का, माझी बहीण चांगली नाही, माझी बहीण चांगली नाही, तरी पण तुम्ही मला.
पण लोकांचा परपंच मोडण्यापेक्षा बापानं खुशाल खंडोबाला सोडावा ना मोकळं.
अरे मा बापाने सांगितलं म्हणजे आता तुला काय लग्नाची भेटणार नाही,
हा,
मी
तुझी भेटेल तिच्याशी करून घे म्हणे.
मग या अशा लोकांचे संसार मोडून
नाही मोडून थोडीच
मी बोलत
हा बापाना तुमच्याही लावली वाट, तिला ती गेली बिचारी गचकून लवकर.
म्हणलं आता मला काय, मला वाटतं तिचं तिचं. हा मग आता ती गेली,
हा,
मी आधीच बोलत होती माझी बहीण चांगली नाही, चांगली
तिचं आलं बरं ती गेली. मग
तो हिंडतोय असाच घंट्या हलवीत आणि तू हिंड असाच घंट्या हलवीत आणि
नाही.
मग त्याच्यामुळे घरी घरी करायला पाहिजे ना कोणतरी, आम्हाला दोघांना हातानंच करावं लागत.
लोकांचे परपंच मोड. हा
एक टाइम ते करते, एक टाइम मी करतो.
हा, मग एक टाइम तो त्याचं करून द्यायचा हाताने, एक टाइम त्यांना करून द्यायचं तोवाला हात्यानं.
स्वयंपाक स्वयंपाक म्हणून राहिलं मी कुठे नको चावळू वहिनी.
हा, लाज वाटायला पाहिजे भाऊबंदकीचं
ताई,
काय लाज येते त्याच्यामध्ये.
काम आहे या असं.
मी आधीच बोलली होती यांना, यांना आधीच बोलली
त्या बाय आले पाय अण्णा आले पाय.
म्हणजे तोंडावर गोड
हा
होती मी.
बोलायचं मागं पुढं असे बोट मोडायचे काय?
आता बोल अण्णा समोर बोल, तुला काय बोल.
हा,
होती मी माझी बहीण चांगली नाही बुवा, तुम्ही कशाला आता मध्ये हे करता?
काय रे, काय गागाट चाललाय? हा काय?
या बा अण्णा, मी हिला इकडून तिकडून पटवलं. 4 दिवसापासून आम्ही घेऊन फिरू राहिलो इकडं तिकडं.
हा का?
पहिली ना मला सांगितलं का 2 पोर आहे म्हणून. बरं जाऊ दे चला.
सांगितलं मी, सर्व सर्व सांगितलं बरं का, मी
बरं
काय ग बाई, तुला तो पोर आहे का?
पूर्ण. हा, मला दोन पोर.
बरं जाऊ दे म्हणलं, पोरायचं काय नाही, तिचा नवरा सांभाळून घेईल, तिचा नवरा सांभाळून घेईल, त्या पोरायचं
बरं जाय, चला, जाय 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 चल.
माझ्या
बरं तो चांगलं झालं,
काही नाही.
बहिणीवर आहे आता, माझी बहीण जे बोलेल ते,
हा पण
कोणाचं चांगलं झालं?
तो चांगलं झालं ना बस.
मस्त चालू आहे आता.
बाबूराव, ओ बाबूराव,
माझी बहीण जे बोलेल ना तेच.
हा पोराचं मावाले.
चांगलं कोणाचं झालं? पोराचं. ती कोण आहे माहिती का तुम्हाला?
हा कोण?
माई बहीण आहे,
हा
हा, माझी बहीण आहे मोठी.
माई बहीण आहे, बहीण.
मग तुझी तुझी बहीण आहे का?
हा.
मग चांगलं झालं ना, मग चांगलं झालं.
मग बहीण आहे मग. हा मग चांगलं आहे ना.
कस काय चांगलं झालं?
नाही,
तिचे 2 पोरं नवरा कोणा सांभाळायचा? म्या तो म्या सांभाळून घ्यायचा काय?
आता बघा बाबा, तुम्ही माझ्या बहिणीसोबत बोला आता तुम्ही पण. मी
हो
म्हणजे नवरा आहे की अजून?
सांगितलं आधीच.
नवरा आहे 4 दिवसापासून नवरा पाठीव शेप टाकली आणि याच्या मागे इंडो राहिली.
हा हा, यांनी मला सांगितलं तुझ्या बहीणला.
राजी ती तिचं म्हणणं आहे.
मी काय म्हणते, तुमच्या वागण्यान पाहिजे तुमच्या पोराचा जमाना ना, याला एखाद्या देवाला सोडून द्या ना, खैस म्हणून सोडा.
का
नाही तर खैस म्हणून मरू द्या. हे का लोकांचे परपंच मोडायचे ना आपल्या पोराचा परपंच घडायचा काय?
तो का काय अर्धा कोरा कोरा रात्री जन्मेले.
मग कोऱ्या रात्री जन्माला येईल नाही. तुम्ही तुमची बायको वाट लावली, पोरा पोऱ्या असाच
मला
ए
मला हेच बोलले 4 दिवसापासून.
हिंडवते आठवर.
गाजराबाई, माय बायको आजारपणात गेली, मी काय फुकट नाही काढून दिली.
हा, आणि मग ये असे लोकांचे घर मोडायचे.
जाय त्याचं लपडा असं जाऊ दे ना,
हा, हेच बोलले.
ए ऐक.
कोणाचं?
नाही, तुम्हीच
त्याचं
आणि त्या पोराचं काय का, त्या नवऱ्याचं काय करायचं तिच्यावाले?
बोलले मला.
दिल सोडून जाऊ दे, काय फरक पडतो.
नाही, मला हेच बोलले.
नवरा सोडून देईन ते दोन पोरं.
बरं ऐक तसं वहिनी,
नाही
बरं जाऊ द्या, थांबा थांबा थांबा.
काय म्हणते ऐक तसं.
ताई, मला हेच बोलले का तू माझ्यासोबत राह, नवरा सोडून दे, पोरांचं काही नाही म्हणे, पोरांना बी सोडून दे, हेच बोलत होते मला.
हा हा हा
नवरा ऐक, मी सांगते, तू आता असा तो नवरा तुला स्वीकारितो का नाही मला माहित नाही. नवऱ्याला मी सांगते हिला फारकत देऊन टाक, ही माजली, हिला कुणी काय
जाऊ दे मग, काय टेन्शन नाही. चल
नाही हो, माझी
करू, माजल्याला मामूजी काय
चल लगेच करून चल.
काय
करू,
नाही, माझी
करणार गाजराबाई तू सांग.
माजल्याला मामूजी काय करणार?
असं
दोन पोरं तुमच्यावाले नातू म्हणून तुम्ही सांभाळून घ्या, त्यांच्या नावा बिगा बिगाभर जमीन करून द्या.
बरं चालेल, घे ना तू. हा नाही पाच आहे माग
हा द्या करून मग.
चालेल मग काय नाही.
एवढं 50 एकरात दोन नातू काय समाधाची नाही काय?
हा घ्या ना साबादून.
अण्णा बोलला, अण्णाचा शब्द तर शब्द.
हा घ्या साबादून.
हा जाऊ दे.
हा
पण लय सुखाने राशन तुम्ही,
तुला मंजूर आहे का ताई?
हा
लय सुखाने राशन. त्याचा आत्मा किती कळकळ करेल ना याचा विचार करा.
त्याला दुसरी पाहून देऊ आपण एखादी.
हा स्वतःलाच भेटा ना,
नाही आपलं काय समज पडला.
हा
स्वतःलाच भेटा ना. मी तर म्हणते तो वाला मागं ठेवा आणि बापाचं करावा.
अरे त्याचा बी लफडा होता, मी ऐकलं होतं.
हा तेच ना,
मग तू एका बाईसोबत जायला होता ना तो, मला माहित पडलं होतं.
कोणाचा? नाही नाही, माझ्या नवऱ्याचं काय कुठं लपडे बिपडे नाही माझ्या नवऱ्याचे.
त्याच्या तोंडावरची बिचाऱ्याची माशी उडत नाही असं देव माणूस येतो.
नाही नाही,
ए अरे तो तो पाय ना, तू काला दुसऱ्याच्या उरुकी तो.
नाही माझ्या
पण हिला काय माजल्याला मामूजी काय करणार? गदडीला लाज वाटायला लागत होती. दोन पोरं सोडले, नवरा सोडला, एवढा देव माणूस.
मी नाही बोलत होते ताई, मला
बस म्हणलं का बसन, उठ म्हणलं का उठून. याच्या
वहिनी
हेच बोलले,
काय रूपाला बाळली
ती मला नाही म्हणत होती, पण तिला म्हटलं अरे तू मला लय पसंत आहे, तू काय डोक्यातून जाय ना माझ्या.
बाळायचं नाही, हेच मला बोलताय केव्हांचे.
म्हणून म्हणले याच्या काय रूपाला बाळली, याला चव आली चौकून.
नाही नाही, हेच मला बोलताय केव्हांचे,
ए मा पोराला काय झालंय?
हम्म
हा
केव्हांचे मला बोलताय, दे सोडून, दे सोडून.
कोर आहे मा पोर, कोर धुतला तांदूळ.
हा बरं आता मला उगीच लग्नाची शोभत नाही म्हणून मी लग्नावाली
हम्म
हा
पाहिली.
हा हा
मला म्हणताय तुझ्या नवऱ्याला दे विष पाजून म्हणे, आपण काहीतरी करू.
मग नाही नाही विष नाही, विष नाही, नाही हत्या नाही करायची, हत्या नाही, नाही
नाही हो असं
नाही ना, असं बोलत
नाही
नाही.
होते मला.
सोडून देऊ, सोडून देऊ.
ए असं नको करू काही.
नाही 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 अरे ते उद्याची कामं होतील.
मग
हा, असं बोलत होते.
नाही ते नाही, ते नाही वहिनी नाही, ते आपल्या डोक्यातून चुकून बोलले गेलं असेल. नको असं पाप नाही घ्यायचं.
मी काय म्हणते एक काम कर आता आहे ना, मी काय म्हणते तुला लईच माझ महिना आला, तुला दोन पोरं आहे तरी तू काही जिराना त्याच्याजवळ देव माणूस असताना.
हा हा,
तू एक काम कर ना बरं का, एक काम करा, तुमच्या पोराला ही सून करून घ्या माई बहीण, आणि त्या पोराला बी दत्तक घ्या ना, तिच्या नवऱ्याला दत्तक घ्या आणि तिच्यावाले पोरं बी नातू म्हणून सांभाळा. मग दोघांमध्ये एक ठेवा.
मग तो
हे कोणता न्याय झाला?
नको नको, मी लग्नच करत नाही ना,
यायला
हा
मी लग्नच नाही करत.
गजराबाई तू कसं काय बोलत आहे?
काय
दोघांमध्ये एक ठेवा ना.
नाही, मी लग्नच करत नाही ना पण या माणसासोबत
चावलं ती?
हं
ताई, नको ना पण एवढं
ए बरं
कशाला अशा
वाढवा करायला.
जाऊ दे, आपण बाहेर निघून जाऊ दे.
लोकांच्या बायांचे परपंच उद्ध्वस्त करायचे आणि 4-4 दिवस आणि 8-8 दिवस पोरांनी बाया घेऊन पळायचं.
नाही नाही, मी लग्नच करत नाही, माझ्या माझ्या पोरांसोबत राहते मी, नकोच.
काय गोड वाटत सुटलं तुम्हाला?
बरं जाऊ दे गजराबाई बाय,
नाही सांगितलं ना मी आता ताई,
हं
जाऊ दे. जो जो ए बाई गप गप, तू जोडलं जाईल दोघायचं, जाऊ दे, कल्याण होईल दोघायचं.
नाही म्हणते ना मी, नको ना आता.
काय कमी माक बरं, काय कमी माक
नको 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 ताई.
नाही तुमच्या कमी नाही, तुमच्या सगळं जास्तच त्या का दिसतच आहे ना,
मग आणि मग
अरे वहिनी तिला हा म्हणायला मी किती खर्च केला, किती डोकं
दिसतच आहे सगळं जास्तच आहे.
हा
लावलं, चार
हम्म हम्म
आज मा पोर 50,000 रुपये घेऊन गेला चार्जर माक
मग मग
हम्म
माझ्याकडून आणले काही उरले का?
नाही,
नाही काही नाही, थोडेफार आहे.
माझ्या ताईला मंजूर नाही आहे.
म्हणजे जेवढे 50 खर्चून आला काय?
तुम्ही
पाय.
नको.
ना एक काम करा, 5-5 लाख रुपये त्या पोरांच्या नावावर टाका आणि ते पोरं बिगा बिगा वावर त्यांच्या नावावर करून द्या, पोरं सांभाळून घ्या.
हे बाबा, हिचं शेपूट लांबच चाललंय.
तिच्या नवऱ्याला मी सांगते फारकत देऊन टाक.
बरोबर बोलताय,
हा
बरोबर बोलताय ना मग ते माझ्या.
बरं करू बाई, करू मग आता काय सांगू.
या बाई गाजराबाई, तुम्हाला जसं म्हणशील तसं,
हा ना
हा बस.
पण मी हिला सोडणार नाही.
हा जाऊ दे.
बाई, काय लाज नसल्यासारखं वागू राहिले दोघं
हा, मला ही पसंत
त्यांचा जीव
बापले.
पडेल.
पडलाय,
हं, लाज नाही लज्जाला आणि तेल नाही बाज्याला.
हा,
जीव पडला त्यांचा, आता काय करते मग आता?
जीव पडला मग काय करायचं? 4 दिवसाचे असं प्रेम.
नाही हो, माझी माझी माझी
मग मी तुला नाही का म्हणलं आता?
हा, एखादी लग्नाची बायको पावा ना, काय उष्टे
बहीणला जे मंजूर राहील ना तेच.
आता ती हा म्हणली
माझे
पत्रवाळीच्या मागं लागावा
ना, मला उठती चालेल, मला लग्नाची नकोच नवीन.
माझे माझे
हा पुरी
हा,
नको माझे.
राहती नाही लग्नाच्या.
मग पुर राहते नाही.
बाई, सोन्यासारखा माणूस.
माझी बहीण नाराज झाली आता माझ्या बहीणच्या पुढे मी जात नाही.
हं,
मग ते हा म्हणून राहिली
मी
तयार आहे, तयार आहे बाई, ए बाई काय काळजी
ना,
मी
करतो.
हा म्हणून राहिली ना.
हा
आधीच बोलली होती माझी बहीण चांगली नाही, तरी पण तुम्ही मला मजबूर करताय.
लय चांगली आहे गाजराबाई, चांगली आहे.
तू ये ना एक एक काम कर, मा संग घरी चाल, ते दोन्ही पोरं उचलतोय वाले आणि
हा हा,
अरे अण्णाही घरी गेले येऊ देणार नाही.
इकडे ये, आणि तुम्ही ना कोर्टात आले का मला लिहून द्या.
अगं घरी काढले ते आता,
घरी नको नेऊ आता.
मग
घरी नेतेच काल तिला.
हा हा
मग काय करायचं?
राहू दे, आम्ही दोघंही ना लगेच चौपाशी
हा,
हा,
आता
आम्हाला करील काहीतरी.
मग आता दोघंची दोघं कुदात्या का काय?
तुम्हाला तुम्हाला कशाला?
नाही. अगं गरम गरम करू
अहो स्वयंपाक पाणी करी.
हा हा, म्हटलं का
स्वयंपाक कर, सकाळी जेवेल नाही मी.
मग
तुमच्या बी
नाही
मग तुमची इस्टेट का काय काडी लावायची काय?
नीतीमध्ये खोट आहे.
मग का माती खाते का?
आमच्या घराला बाईचा पायला. मग
अहो मग तुम्ही, अहो तुम्ही दोघी जण बायका पाहताय का तुम्ही?
माती खाते का ज्या घरात बाई माणूस असल्यावर? हा कोणला? नाही नाही, बाहेर लोकांच्या बाहेर आहे. मला हा असं.
आपलं झालं का मग दादाला पाहू, अण्णाला पाहू नंतर.
बाई ग, म्हणजे
हा
आणि जर ठरलंच
तुम्ही. हा
हा
तुमचं जर व्यवस्थित चाललं तर मागं
हा,
हा, मग काय.
पुढं तू हीच बाईक करून आणील, त्याचं काय?
हा,
बापो,
मी माझ्या बहिणी वाणे का एक एक निघाला सडेल आंबा म्हणून काय दुसरा आंबा सडेल नाही निघायचा.
मग काय. अहो वहिनीची काही सडेल नाही, चांगली पोरगी आहे ती.
हा तेच ना, तिला कळल ना अजून 4 दिवसानं, तिला 4 दिवसानंच कळल कशी खानदान आहे
मग
पण मी करतच नाही ना ताई,
तुमच्या वाली.
ए ने घरात तिला वय
नकोच ना, नको ना मला.
अगं बाई,
नाही नाही नाही, मला नाही आवडत.
दे गॅस बीस भेटू वय.
नाही
यांच्या घरामध्ये सवाशीनच टिकत नाही. आणि तोयवाला जर
नाही ना, पण मी
टिकल टिकल
तो जर भरून
नाही
टिकल, ही दणकट आहे आता.
आला असल, तो जर भरून आला असेल आणि तू जर मरणी आली असेल तर तू खुशाल यांच्या घरात घुस.
नाही नाही, मी करत नाही. नाही ना, नाही नाही, मी काही करत नाही, मी चालली मी घरी.
अगं वहिनी ही दणकट आहे, ही टिकल. पहिले बारीक होत्या त्या,
नाही, नको, नाही
हा हा
दोघी आल्या त्या लय बारीक होत्या,
नको,
लाजायच्या लय लय लाजायच्या
लाजायच्या लय.
हम्म,
पोराला ब्यायच्या लय.
मग
हा का?
नाही नाही, मी नाही करत आता. माझी बहीण,
तशी चांगली.
हम्म, दोन बायका त्याच्यावाल्या वाटा लावून दिल्या,
माझी बहीण नाही म्हणते ना आता नाही.
अंजली तू नाही म्हणू नको ना आता.
स्वतःची बायको वाटा लावली, त्या दोन पोरींना काही चांगलं पाहिलं नाही तुम्ही. हे दोन एक हीच घरामध्ये, त्याच्यामुळे त्या पळू पळू गेल्या. आता हे हा का करीना, हा खुटा उपट लग्न का करीना?
हा
आता
हा, काय ना काही प्रॉब्लेम
हे
त्यांचं वय राहिलं का?
असेल यांच्यामध्ये.
दोघांमध्ये, हे दोघं बापले दोघांमध्ये एकच बाईट होत्या.
अगं गजरे
हा, अगं तुला करून करायचं
बापरे, असं
स्वयंपाकाला एकच बाई राहते.
होता, तुला
बोलले का बरं तुम्ही? काय माणसं आहे तुम्ही?
म्हणजे
अरे ठेवी द्या, म्हणजे स्वयंपाकाला एकच बाई राहते ना.
सांग बरं आता,
तुला
मग सासरा आहे.
तुला सासरा आहे मी, बापाच्या ठिकाणी आहे.
तुमचं बी लग्न नाही झालंय ना हो.
बाय हा कस काय,
लग्न मग मी काय आलो का?
तुम्ही
मी वरून पडलो काय?
हा कस काय झाला?
वरून पडलो
तुम्ही तुम्ही म्हणताय ना लग्न
आबळ तो पडला का?
नाही करायचं आता त्यांना.
करायचंय, तुम्ही तर म्हणताय मग तुमच्या बहीणसोबत करून देतो,
मला नाही करायचं हो. नाही नाही, पोराचं जर हा असं आहे, तुमचं जर चांगलं झालं ना, जर मला वाटलंच बा करावं एखादी
माझं करायचंय, माझं करायचंय. हा हा,
मग माझ्या बहीणसोबत.
बायको असं तयार तर करू शकतो.
पण माझी बहीण आगींचा गोळा आहे.
नाही नाही, आपल्या पुढं कायचं काय हो.
अगं तुला पाहायचंच होतं तर चांगलं तरी खानदान पाहायचं होतं.
हा,
सोन्यासारख्या नवऱ्याला त्या बाप पोरांच्या बापाला लात मारू राहिली, खुशाल याच्या घरात घुसू राहिली. हा,
अरे घुसून नाही राहिले वहिनी.
या माणसाला लात मारते मी, पण माझ्या नवऱ्याला लात मारत नाही मी.
तो पक भरून आलं.
तो माझा लग्नाचा आहे, मी त्याच्याकडे चालली.
4 दिवस याच्याजवळ मजा करून किती तुला किती गोड वाटलं मजा करायला.
नाही नाही, काय मजा बिजा नाही केली, मजा नाही केली मी त्याच्यासोबत, मजा केली नाही बरं का ताई मी.
अहो वहिनी काहीच नाही केलं, आम्ही फक्त फिरलो, देवाधर्माला गेलो, बाकी काही नाही
हा, मजा
अगं 50,000
केलं.
बिजा केली नाही मी.
रुपये घेऊन गेला पोर बाकून
हा
हा,
का आला
खर्चायला.
देवधर्म केलं.
कोणला खर्चायला?
तो बरं एक बाई बरं सगळं म्हणलं.
हा
अरे आम्ही गाडी केली होती ना.
काही खर्च बिर्च नाही केले तुमच्या पोरग्याने.
अरे मग तू बाप आहे का काय भाड खावी? बाप आहे का भाड खावी? तुला लाज वाटायला पाहिजे ना.
नाही नाही,
50,000 रुपये जर तो घेऊन चालला, बाईला संघ घेऊन चालला, तर कोण बाई आहे काय बाई विचारायला नको?
अगं पण मग आल्या मग तो मला सांगा मला जमलं
हा
काही दिलेले नाही ताई या
तर लग्न होईल दादा
नाही नाही,
माणसानं मला.
म्हणून.
काही दिलंय का तुम्ही?
तो तोंडात काय खुटा उपट होईल होता काय?
नाही
मग
नाही नाही लग्न होईल पण दादा आमचं.
म्हणून म्हणले तो तोंडात खुटा उपट होईल होता का?
मी काय म्हणते ताई, पण या माणसानं खर्च,
50-50 हजार रुपये देतो नालायकपणा
जाऊ दे
या माणसानं
जाकायला पोराचा.
अगं चांगलं काम.
काहीच खर्च केला नाही ना. पण
यांची खानदानच तशी.
पण खर्च केलाच नाही ना, आपण कसं काय म्हणायचं खर्च केला?
हम्म.
अगं मी लग्नाचं सगळं सामान घेऊन ठेवले, साड्या सुड्या सगळ्या घेऊन ठेवेल.
नाही नाही, तिकडच नको आता, नको आता, नाही मला नकोच.
तुला मी पसंत विचारले होते, कलर विचारले होते ना तुला, मग ते सगळ्या साड्या घेऊन ठेवल्या, एक पैठणी गेले.
अगं बाई, तो किती त्याला मोबाईलवर कलर सांगितले आणि ते कलर असेच मोबाईलमध्ये राहीन. मेमरी फुल होऊन गेली त्याच्यावाली. बाया अशा जांबाडून जांबाडून.
यांना काय सांगावं रे अण्णा, आता काय सांगावं यांना, काय सांगावं आता यांना?
हम्म.
हां
बाया सांभाळता तुम्ही.
सुन बाई जाय काय तू घरात जाय घेऊन तिला.
बरं चाल तू.
नाही नाही नाही, माझी बहीण नाही
ए बाई बाई क्या करू तुम्ही तुम्ही काय करू
बरं वहिनी नेऊ का?
म्हणते, माझी बहीण नाही म्हणते.
मला नका विचारू,
हां
तुम्ही काय करू बरं आधी?
मला नका विचारू. मला फक्त पाहायला यायचं होतं डोळ्याना ती कुठे.
आहे ना,
आता मला ती इकडं
हा
दिसले ना?
सापडली, तिची मर्जी, तिने विचारून येईल नाही.
नाही नाही, माझी
हां
आणि आता यायच्या टायमाला बी तिला जर यायचं असलं
मर्जी एकच आहे, मी माझ्या ना
हां
पोरांसाठी नवऱ्यासाठी तर ती मा पुढं निघल.
हा निघल. नाही मला काही गरज
ए बाई सुन बाई
ए बाई अंजली ऐक ऐक ना, ऐक ना, एवढं ऐक तू आता 4 दिवस हा बोलली
लग्न नाही, नाही लग्न करायची गरज नाही मला. नाही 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 नाही, मला नाही, माझा नवरा मला प्यारा आहे माझा. मी 4 दिवस हा म्हटले तर 4 दिवस थोडी तुमच्यासोबत मी काही
काय यांची
नाही, मी दुसरं काय म्हणतो,
केलंय?
खानदान चव आली यांना?
हा
खरंच काय नाही
हं?
नाही, काहीच
काही झालं 4 दिवस झालं तर काही
नाही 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 तिला तेवढं नाही
नाही,
काहीच नाही.
नाही नाही आपण
नाही.
मग तू काय करीत होता?
घेऊन फिरलो फक्त,
अग
देवाला
देवधर्म केले, देवाच्या पाया पडले.
तुला जर 2 पोरं आहे, नवरा आहे, तरी अशी बाई सून म्हणून स्वीकारायला तयार आहे म्हणलं यांची खानदान कोणत्या कॅटेगरीची पाय ना, कोणत्या कॅटेगरीची?
बरं अण्णा या आपल्याला पहिले द्यायला तयार होते ना, पहिले हा म्हणली होते ना, मग मी उगाच गेलो नाही म्हणून ती राग
हा मग हा
तुम्ही हा म्हटले होते ना
भरली.
मग पहिले लग्नाच्या अगोदर हा म्हणले होते, मी
ताई,
हा
विचारलं होतं त्यांना, तर लग्नाच्या अगोदर म्हणे नाही मला पोरगी पसंत नाही, त्याला हिरोईन करून आणायची होती ना.
पण आपण पाहिलंच ना तेवढं चित्र आहे म्हणून, मला
हा
हा तवा ती ना ये ना तवा लई बारीक होती का?
काय माहिती एवढी सुंदर आहे म्हणून. हा
हा हा ना,
हा पण आता
बरं
पण
चांगली झाली.
हा
आता आता
हा
मग घेतला ना साफ हात करून, हात घेतला ना साफ करून मग.
माझी बहीण नाही उद्या. नाही हो ताई, नाही ग ताई, काहीच नाही केलं ग.
पाहिलं की वहिनी काय बोलायचे, मी अजून काहीच केलं नाही, हात बी लावला नाही.
नाही नाही, देवाला
ए बाया, तवा म्या घराची माती सोडी थोडी केली. मग तुम्हाला जर तिच्यावाला परपंच होऊनच द्यायचं नव्हतं ना, तुमच्या मनात भरेल होती, तुम्ही मला तवाच म्हणायचं होतं.
बरं वहिनी जाऊ दे ना आता, आम्ही पोरे सांभाळायला
हम्म.
नाही. मी काय म्हणते ताई, मी काही करत नाही.
तयार आहे ना.
मी माझ्या नवऱ्याकडे चालले, माझ्या मुलांकडे चाललेली, बस विषय संपला. या माणसाचं काहीच नको.
अगं तू 4 दिवस दुसऱ्या माणसाबरोबर मज्जा केली ना तरी तो माणूस असा आहे का तो तुला स्वीकारील?
नाही केली ताई मी मजा.
ये बघ तुला सांगतो का ते तुझी बहीण जर आता जर गेली तर साऱ्या गावात बोमाटा करून टाकेल मी.
हम्म. काचा
हा महापोरा संग 4 दिवस होती तिच्या नवऱ्याला सुद्धा सांगेल.
कोण? साऱ्या गावाला सांग ना, तिच्या नवऱ्याला बी माहितीच आहे ना.
हा काय का माय बायको कशी म्हणून ना?
जर ती बायको जर 4 दिवस घर सोडून गेली म्हणल्यावर.
नाही नाही हा करायचं व्हिडिओ कॉल केला ना त्यांना.
हा ना हा मग आणि मग काय टेन्शन नाही मग.
हा आम्हाला दोघांना पाहिलं.
पुढं वय पुढं
काय? हा मी चालली.
कुठं सुन बाई
पुढं
नाही नाही
आहे तो
हे ऐक
नाही नाही, माझा
फायदा होईल.
ऐक ना,
नाही नाही नाही, माझा नवरा मला प्यारा आहे, माझे पोरं मला
अरे नाही
तू पुढं वय,
प्यारे.
घेऊन राहील तुला.
तुला काहीच करू शकत नाही.
ए वा तुम्ही काय करू वा
ते बाय माही चप्पल आहे.
नाही
वय पुढं
तुम्ही काय करू तुम्ही करून
हा
वहिनी काय
घ्या.
नाही नाही नाही
असं बळजबरी करू राहिली तू?
चाल निघ.
हा.
बरं जाऊ दे, चल जाऊ दे, नाही म्हणतो काय काय.
2 पोरं सोडून दिले आणि इकडं चालली बॉम्बा मारी त्याच्या माग. हा लाज वाटायला लागत होती गदडीला, आणि तुला बी लाज वाटायला लागत होती.
वहिनी बोलू द्यायचं असतं.
मला तर देर म्हणायला लाज वाटत होती. तू तुमच्या जिंदगीवर.
चांगल्या चांगल्या घरातल्या सवासनी वाट लावल्या आणि या असे करू राहिले का लोकांचे संसार मोडायचा आणि आपला गाडायचा?
आपण वहिनी ती हा म्हणले ते तुला काय अडचण येऊ राहिली मला काय कळा ना.
हं? काय तुम्हाला काय कुवाऱ्या पोरी दिसेना काय? त्यांच्यावर काय डबे पडले का?
ते कुवाऱ्या पुरी नाही ना शोभते ना.
बांब नाही, बांब गोळा पडला त्यांच्यावर.
अगं पोराचं वय होऊन गेलं.
मग कुवाऱ्या पुरी नाही शोभते ना.
मग फारकत होईल पाहिजे एखादी, नाही तर त्याला इरीत लोटून दे, नाही तर गावात सोड ना एखाद्या मसोबाला कठाळ्या
आता काय बारीक पोर आहे काय ते आता एवढा मोठं
ए वहिनी जाय तू, जाय, नको
द्यायचा गावात सोडून, द्यायचा
यायला.
डोकं लावू, जाय.
गावामध्ये सोडून घंट्या हलवीत.
बरं जाय जाय जाय.
हा जाय आता जाय.
तो आज माझ्या 17 जण
हम्म.
तुला हीच दिसली होती का?
आयला आता पहिले पसंत पडेल होती, बरं ती चांगली म्हणली, पण हे गाजरा वहिनीनं सगळं कॅरात मसळ घातलं.
अरे भाऊ, अरे भाऊ, हा खान हॉटेल सुकाळा ना. हा, तू जर मला जर तवाच मांडला असता का हिची बहीण आहे म्हणून गजरीची, अरे तवाच तुला जाऊन नसं दिलं.
लय तोंड्यावर आहे.
लय सुकाळा खान उठा. हा, हा राहिला असता का आपल्या इकडं? हा,
नाही पण ती पोरगी चांगली होती बा.
अरे काय वागत.
आणि हा म्हणली 4 दिवस फिरली, देवधरम केलं, मला म्हणे काही नाही रजिस्टर बिजिस्टर झालं का, मग म्हणलं जाऊ हानी म्हणलं गोळा बियाला.
हा, त्याला म्हणलं चांगला निरोप आणला तो आडचा. मी इतकं खुश झालं, म्हटलं आता पोराचं लागलं लागारी. हां, काय टेन्शन नाही म्हटलं, दोघंच बापले का आपण घरामध्ये, सारखं हाताने करायचं हाताने करायचं.
बरं बरं अण्णा, बरं का अण्णा, काय घाबरू नको, मी 2 दिवसात आहे ना त्याच्यापेक्षा भारी पाहून आणतो आता.
हां हां हां,
हा, फक्त मला 1 लाख रुपये द्या अजून.
तू आता इकडे जवळ नको पाहू, लांबची आण लांबची.
नाही आता लांबचे पाहतो. हा आता डायरेक्ट मुंबईला जातो, मग डायरेक्ट मुंबईला जातो आता.
तुला वाटलं पैशाला नाही कमी माग, तुला माहिती आहे ना, 50 सोडून लाख नाही वाटलं संग. हा, येडापणा करू नको भाऊ.
आता डायरेक्ट मुंबईला जातो ना, अशी आणतो ना पुन्हा तिला पोरसोर झाले हे सोडायचीच नाही.
हा, नाही तिकडं ना, तिकडून एखादं पोर स्वार काढून आण, तेव्हा डायरेक्ट घेऊन ये इकडं.
हा हा असंच करतो. हा हा चालेल चालेल.
हा, मी एकटा करून खाईल आता ना. चल जाय बरं तू मोठ्या गाडीत जाय.
हा हा मला पटकन पैसे काढून दे.
हा चल.
चालेल.